Sach ka sath.
नमस्कार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मागच्या अनेक दिवसापासून देशाचे नेते, आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी साहेब यांनी सबंध देशातील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये वोट चोरी या भूमिकेविरोधात सबंध महाराष्ट्रातील मतदार याद्याच्या संक्षिप्त नोंदी काढून सबंध महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघानिहाय डाटा त्यांनी पक्षप्रमुखांकडे पाठवून त्या संदर्भामध्ये सामान्य नागरिकांपर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी कार्यशाळा घेऊन त्यांनी प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे हा डाटा सुपूर्द करण्यासाठी आमच्याकडे सोपवलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने विधानसभेच्या निवडणुकीनंतर कालच्या 1 जुलैपर्यंत उदगीर विधानसभा मतदारसंघामधील प्रत्येक बूथवर ज्या मतदारांची नावं डिलीट करण्यात आलेली आहेत त्याचा स्वतंत्र डाटा त्यांनी केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर 1 जुलैपर्यंत ज्या मतदारांची नावं ज्या बूथवर समाविष्ट करण्यात आलेली आहेत त्याचा डाटा स्वतंत्र केलेला आहे. व त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा की एका मतदारांची दोन दोन तीन तीन ठिकाणी असलेली नावे व त्यासाठी त्यांनी घेतलेल्या त्या अनेक मतदारांनी त्या अनुषंगाने केलेली वोट चोरी असेल, अशी डबल टिबल नावं नोंदी असलेली तो एक डाटा स्वतंत्र केलेला आहे. साधारणतः उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये 7,500 नावं ही डबल ठिकाणी त्याची नोंदी झालेली आहेत. काही मतदारांची 3 ठिकाणी नोंदी झालेली आहेत. अशा पद्धतीचा डाटा आम्ही सर्व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने उद्या माननीय तहसीलदार साहेब व SDM साहेबांकडे आम्ही सुपूर्द करत आहोत. त्या अनुषंगाने आमची सर्व नागरिकांना एक आव्हान राहणार आहे की या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या मतदारसंघातील किंवा आपल्या प्रभागातील, आपल्या वार्डातील ज्या BLOकडे आपल्या मतदार याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आपण स्वतः मतदारांनी त्या ठिकाणी जावं, आपलं नाव मतदार यादीत आहे किंवा डिलीट करण्यात आलेलं आहे का इतर कुण्या प्रभागामध्ये आपला समावेश करण्यात आलेला आहे याची प्रामुख्याने पडताळणी करून घ्यावी. त्याचबरोबर आपलं नाव कुठं आपली परवानगी न घेता आपल्या सहमतीशिवाय कुठं डिलीट करण्यात आलेलं आहे का याही गोष्टीची पडताळणी स्वतः मतदाराने जाऊन BLOकडे जाऊन घ्यावी व ज्या कुणाचं नाव आपलं दुबार मतदार म्हणून आले असेल किंवा आपल्या प्रभागामध्ये कुठले बाहेरचे वोटर किंवा कुणाचं चुकीचं नाव समाविष्ट झालं असेल, आपल्या निदर्शनास आलं असेल तर तशा पद्धतीची तक्रार आपण निवडणूक निर्णय अधिकारी सोमवारी दाखल करावी एवढी विनंती आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपणास करत आहोत. आपण सर्व नागरिकांनी आपल्या मतदानाबद्दल जागृत राहिलं पाहिजे. आपलं मतदान आपल्या वार्डात आहे का, आपलं मतदान आपल्या परवानगीशिवाय डिलीट झालं नाही का किंवा चुकीच्या मतदारांची कुठं नोंद झाली आहे का याबाबत सतर्क राहावं. याबाबतीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आमच्याकडे सुपूर्द केलेला हा डाटा आम्ही उद्या माननीय SDM साहेबाकडे आणि तहसीलदार साहेबाकडे सुपूर्द करत आहोत. तरी आपणसुद्धा या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा व मतदान जागृतीमध्ये किंवा वोट चोरीच्या भूमिकेमध्ये जर कुठे काही होत असेल तर आपण सतर्क राहावं एवढीच विनंती या ठिकाणी आम्ही करतो.